नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
gramapanchayat bangarde व panchayat samiti malshiras यांच्या भोंगळ कारभाराविरोधात व मौजे bangarde येथे झालेल्या विकास कामांच्या निकृष्टतेबाबत व विविध मागण्यांसाठी bemudat aamaran uposhan करण्यात आले होते. त्यावेळेला सहाय्यक गट विकास अधिकारी kiran more व विधानसभेचे आमदार रामहरी रुपनवर यांच्या समवेत बैठक झाली होती. या बैठकीत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार करण्यात आलेल्या चौकशीत तत्कालीन ग्रामसेवक sachin lakshman gore हे दोषी असल्याचे आढळून आल्याने त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो अहवाल पाठवला आहे. तर याविषयी अधिक सविस्तर उपोषणकर्ते पांडुरंग किसवे आणि sachin waghmode यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
आज आपण panchayat samiti malshiras या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी bangarde गावातील काही युवकांनी उपोषण केलेलं होतं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं गटविकास अधिकारी यांनी त्यांच्या उपोषणकर्त्यांना भेट देऊन त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की जे काय ग्रामपंचायतमध्ये जे आहे ते सर्व पाहून त्याचा अहवाल दिला जाईल. तर आता खऱ्या अर्थानं हे bangarde गावातील युवक आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नाव सांगा.
मी सचिन तानाजी वाघमोडे.
बरं, काय नेमका प्रकार आहे आता? काय तुमच्या ते उपोषण केलं तुम्ही, कशा संदर्भात केलं?
दिनांक 9/9/2024 रोजी माळशिरस पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस गावामध्ये निरनिराळ्या विकास कामामध्ये जो भ्रष्टाचार होत होता, जो कामाचा दर्जा खालावला होता, त्या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलो होतो. आणि त्यावेळेस उपोषण धरले असताना चर्चेदरम्यान विधान परिषदेचे आमदार रामहरी रुपनवर आप्पा आणि पंचायत समितीचे तत्कालीन BDO kiran more यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये उपोषण मागे घेण्याचे ठरले व त्यांनी चौकशी करतो असं आश्वासन दिलं. त्या चौकशी केली. त्या चौकशीमध्ये तत्कालीन ग्रामसेवक sachin lakshman gore हे दोषी आढळून आलेले आहेत असं त्यांना एक पत्र आम्हाला दिलेलं आहे. आणि ते पत्रामध्ये त्यांना जिल्हा परिषदेला कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आता हा विषय जिल्हा परिषद CO यांच्या दरबारामध्ये आहे. त्याचा
तुम्हाला जे पंचायत समितीकडून पत्र आले ते तुम्ही पत्र जर असलं तर त्यामधला नेमका काय वाचून थोडंसं दाखवलं तरी म्हणजे समाज माध्यमातून कळेल जरा.
पोर त्यामध्ये असं लिखित केलं आहे की त्याच्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा वर्तणूक 1967 मधील नियम 3 अनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद व जिल्हा परिषद शिस्त व अपील नियम 1964 मधील 4 अनुसार त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाईल असं त्यांना पत्रामध्ये नमूद केलेलं आहे.
आणि ते पत्र जे आहे कुणालाही केलेलं आहे पुढं,
शिवण्णा,
शिवण्णा पुढे की दिलेलं आहे, जिल्हा परिषद सोलापूर यांना पाठवलेलं आहे त्यांना,
जिल्हा परिषद.
आणि त्याची एक प्रत तुमच्याकडे दिलेली आहे.
gramapanchayat विभागाला. हां, त्याची कॉपी आम्हाला दिलेली आहे.
ठीक आहे. मग अजून हे एक झालं, दुसरं नेमकं काय होतं त्याच्यामध्ये? आपलं नाव सांगा.
माझं नाव pandurang bhimrav kisve. bangarde गावामध्ये पुणशिरस bangarde रोड ते शंकर महाराज मंदिर किसवे वस्ती हा रस्ता करण्यात आलेला होता व त्याच्यात इस्टिमेटप्रमाणे काम झालेलं नव्हतं. त्या रस्त्याला पाणी जाण्यासाठी गटार हां पाईपलाईन टाकण्यात आली असे दाखवलं होतं, परंतु ते काम केलेलं नव्हतं आणि त्याच्यावरती चौकशी लावली.
साईड गटर केलं नव्हतं,
माननीय उपअभियंता बांधकाम विभाग malshiras यांनी चौकशी अधिकारी ते होते, तर त्यांनी त्याच्यात पाईपलाईन दिसत नसताना त्यांनी त्याच्यामध्ये पाईपलाईन झालेली आहे, पाईपलाईन गटारीचं काम झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. ही चुकीचा अहवाल सादर करण्यात आला आहे. नेमका त्यांनी अहवाल इथं बसून दिला का तिथं समोर येऊन दिला का त्यांना काय दिसलं नेमकं त्यांच्या डोळ्यात का
म्हणजे उपअभियंता चिखलीकर होते का ह्या वेळेस?
नाही नाही रणवरे
बरं बरं बरं, म्हणजे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे.
शेत बांधकाम. हां हां, त्यात अहवाल चुकीचा दिलेला आहे त्यांनी.
बरं
त्याच्या पाठीमागे जे कोणी आहेत त्यांनी त्या सरपंच किंवा जे चौकशी झालेली आहे ती नंतर चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
बरं, त्या ठिकाणी रस्ता अस्तित्वात आहे का असं
रस्ता अस्तित्व आहे, परंतु त्या रस्त्याला जाणे पाण्याचा सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी गटरीतून पाईपलाईन टाकलेली नाही आणि ते एस्टिमेटमध्ये दाखवलेलं आहे, बिलामध्ये MBमध्ये दाखवलेलं आहे, काम झालेलं आहे.
साधारण त्याचं किती रक्कम दाखवलेली आहे
त्याची रक्कम
अंदाजे तरी?
पूर्ण रस्त्याचं काम 3 लाखाचं आहे.
बर,
हां, परंतु त्याच्यातील गटरीला जी पाईप टाकायची सिमेंटची, ती पाईप टाकलेलीच नाही व टाकलेली आहे असं अभियंता रणवरे साहेब यांनी दाखवलेलं आहे.
तुम्ही आता दुसऱ्यांदा त्याची चौकशी करा म्हणताय.
हो.
आणि जर समजा त्याच्यात पाईप सापडला
हां, तर माझ्याकडून 1 लाख रुपयाचं बक्षीस हे पाईप तिथं सापडलं तर देण्यात येईल.
आणि जर नाही सापडला तर त्यांच्यावर कारवाई.
त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी व त्यांनी नियमात अहवाल चुकीचा बनवला आहे, पदाचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्यावर फौजदारी नियमानुसार कारवाई करण्यात यावी.
ठीक आहे. आपण पाहिलं की हे bangarde ग्रामस्थ आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हा विषय लावून धरलेला होता. आता या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनानं त्यांच्या ज्या काय म्हणण्या आहेत, त्या मागण्या आहेत, त्या त्या पूर्ण कराव्या असं या ठिकाणी.